Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत. इथे सोयाबीनची वडीची भाजी बनवणार आहोत. मी ज्या पद्धतीने बनवते ना त्या पद्धतीने ही रेसिपी बनवते ना ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे मी एक पॉकेट घेतलेलं आहे. इथे सोयाबीन वडी मी एका बाउलमध्ये काढत आहे. छान असं ह्याला दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि ह्याला पंधरा मिनटं भिजत ठेवायचं आहे आपल्याला. इथे मस्त दोन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. इथे पंधरा मिनटं भिजत ठेवूयात, तोपर्यंत आपण भाजीसाठीचा मसाला तयार करून घेऊयात. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या असतील आणि ए अर्धा इंच आलं आलं असेल. आता हे जे वाट हे घेतलेलं आहे ना साहित्य तर तुम्ही पाहिलेलं आहे. इथे कांदा मी कट करून घेतलेला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये टाकूया चॉपरमध्ये आणि छान असं बारीक असं एकदम फाईन चॉप करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मीशोवरून मी ऑर्डर केलेलं आहे चॉपर, इतकं भारी आहे ना काय सांगू तुम्हाला. तुम्ही देखील ऑर्डर करू शकता, खूप छान आहे हे. नंतर क कांदा छान असा चॉप करून झालेला आहे. नंतर टोमॅटो आहे ना तो देखील आपल्याला छान असा बारीक एकदम फाईन असा चॉप करून घ्यायचा आहे. पाहू शकता मस्त असा हे करून झालेला आहे, चॉप करून झालेले आहे टोमॅटो देखील. आता हे खोबरं आणि अद्रक आणि लसूण हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. जी कोथिंबीर आहे तीसुद्धा, आणि याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये काही खडे मसाले टाकलेले आहेत, लवंग, दालचिनी, आपली हिरवी विलायची, शहाजिरे टाकलेले आहेत आणि हे हा अख्खा मसाला याच्यामध्ये टाकायचा. छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ती पेस्ट करून घेतलेली आहे मी. चला आपण मस्त आता भाजी बनवून घेऊयात. इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये एक सात आठ चमचे तेल टाकलेले आहे. तेल थोडंसं जास्त लागतं. तेल म्हणजे ते जेवढं आपण तेल जास्त यूज कराल ना ह्या भाजीला फार छान टेस्ट येते. इथे स्टार्टिंगला मी एक चार पाच चमचे तेल टाकलेले आहे. ही सोयाबीन वडी छान अशी भिजली होती, ती याच्यामध्ये टाकलेली आहे. छान असं ह्याला तेलामध्ये परतून घेणार आहोत, छान असं खरपूस असं भाजून घेणार आहोत. हलकासा ब्राऊन कलर आला की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. इथे छान असं मी खरपूस भाजून घेतलेलं आहे. हलकासा ब्राऊन कलर आला की मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला सात आठ चमचे परत तेल ॲड करायचं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये तेजपत्ता हे करायचं आहे, ॲड करायचा आहे आपल्याला. आणि जो कांदा कट करून घेतला होता ना तो कांदा यामध्ये टाकायचा आहे आणि त्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता छान असा कांदा मी परतून घेत आहे. कांदा छान परतून झाला की जे वाटण करून घेतलं होतं ना ते वाटण यामध्ये ॲड करायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा, असली भारी भाजी बनवून तयार होते, काय सांगू तुम्हाला, खूप छान अशी भाजी बनवून तयार होते. इथे छान हे वाटण परतून झालं की त्याच्यामध्ये कट करून घेतलेला जो टोमॅटो आहे ना तो टाकूयात आणि तो टोमॅटो देखील तेलामध्ये छान असा परतून घेऊयात. इथे पाहू शकता छान असं हे परतून घेत आहे मी. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड ॲड करूयात. आता टोमॅटो मी ह्यामध्ये ॲड करत आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. छान टोमॅटो ॲड केलेला आहे, छान असं परतून घेतलेलं आहे. आता टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा आत्ताच ॲड करायचा ॲड करायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. मसाल्याला छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला घरगुती काळं तिखट एक दोन ते तीन चमचे ॲड करायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी साधारण मला झणझणीत अशी भाजी हवी होती म्हणून एक चमचा मी एक्स्ट्राच ॲड केलेला आहे. साधारण मी तीन चमचे ॲड केलेले आहे. छान असं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला हे करायचं आहे, जे सोयाबीन वडी घेतलेली आहे ना ती यामध्ये ॲड करायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता सोयाबीन वडी मी ॲड केलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. छान असा मसाला त्याला कोट झाला पाहिजे. एक दोन तीन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये गरम करून पाणी ॲड करायचं आहे. गरम करून पाणी ॲड केले ना भाजीला टेस्ट तर अप्रतिम येतेच, शिवाय आपल्याला तरी देखील एकदम एक नंबर अशी तरी येते. पाहताक्षणीच अशी भाजी खावीशी वाटते. खूप टेस्टी अशी भाजी बनवून तयार होते. छान याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. लागेल तसं आपल्याला गरम पाणीच यूज करायचं आहे, थंड पाणी बिलकुल टाकू नका, तरी देखील येत नाही आणि टेस्टसुद्धा इतकी खास येत नाही. इथे छान असं मी पाणी ॲड केलेलं आहे. पाहू शकता काय सुंदर आणि अप्रतिम रंग आलेला आहे. इथे आपली भाजी बनवून तयार होत आहे. मस्त ह्याला पाच सात मिनटाचं छान शिजवून घेतलेलं आहे. मस्त टेस्टी आणि अप्रतिम अशी सोयाबीन वडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. मस्त याला आता यावर आपल्याला गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करूयात. पाहू शकता अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पाहू शकता काय सुंदर अशी भाजी बनवून तयार झालेली तयार झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल thank you.